मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर त्र्यंबके, आशिष हॉस्पिटल या नावे मुक्काम पोस्ट मिरजगांव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे पंचवीस वर्षापासून एक छोटासा दवाखाना चालवत आहे. आणि आज आपण जो विषय घेऊन आलेला आहे त्या विषयाचं नाव आहे E D, erectile dysfunction. आता Erectile dysfunction ही पुरुषांमध्ये असलेली कॉमन समस्या. यामुळे अनेक पुरुषांना आपल्या फिमेल पार्टनरबरोबर म्हणावा असा संभोग करता येत नाही. तर प्रथम आपण Erectile dysfunction म्हणजे काय हे आपण पाहूया. जेव्हा आपण संभोगासाठी आपल्या फिमेल पार्टनरशी शरीर संबंध करण्याची सुरुवात करतो त्यावेळेस आपलं लिंग म्हणावं असं उज्जित उत्तेजित होत नाही किंवा ता त्यामध्ये ताठरपणा राहत नाही, त्यास आपण Erectile dysfunction असे म्हणतो. म्हणजेच शरीरसंबंध करतेवेळी आपलं लिंग ताठ राहण्यासाठी कठीण परिस्थितीला सामोरे जाणे म्हणजे यास आपण Erectile dysfunction असे म्हणतो. आपण जेव्हा शारीरिक संबंधासाठी उत्तेजित होऊनही पेनिट्रेशनसाठी इरेक्शन न होणे व आपल्या प्रॉब्लेममुळं आपल्या पार्टनरचं समाधान न होणे यालाही आपण Erectile dysfunction असे म्हणतो. मित्रांनो, Erectile dysfunction हे एक मेडिकल प्रॉब्लेम आहे. मग Erectile dysfunction होण्याचे काय कॉजेस असू शकतात ते आपण पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला सायकोजेनिक काय प्रॉब्लेम असेल, म्हणजेच मेंटल डिसऑर्डरचा जर काय प्रॉब्लेम असेल, म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही शरीर संबंध करण्यासाठी उत्तेजित होतात त्यावेळेस जर तुमच्या मनामध्ये शरीर संबंध करण्या अगोदर आपल्या पार्टनरबरोबर आपण व्यवस्थित सेक्स करू शकेल की नाही, किंवा आपलं लिंग ज्यावेळेस आपल्या सेक्स करायचं आहे त्यावेळेस आपल्या लिंगामध्ये ताठरता येईल का नाही, आपण जर सेक्स करायला गेलो तर लगेच आपलं वीर्य पडणार तर नाही ना, म्हणजे अनेक निगेटिव्ह थॉट्स मनामध्ये उत्पादित होतात. त्यामुळं ज्यावेळेस आपल्या पार्टनरबरोबर शरीर संबंध करण्याची वेळ येते त्यावेळेस अनेकांना मनामध्ये भीती वाटते. त्यामुळे अनेकांचं लिंग म्हणजेच पेनिस हे एकतर टाईट होत नाही, अनेकांना भीती वाटल्यामुळं घाम घाम येतो, झोप येत नाही व आपल्या पार्टनरबरोबर सेक्स संबंध करू न शकल्यामुळे मानसिक भीती वाटते, नैराश्य येतं, म्हणजेच अँझायटीचा त्रास होणे, डिप्रेशनचा त्रास होणार होणे असे प्रकार घडतात. व पुन्हा ज्यावेळेस शरीर संबंध करण्याची वेळ येते त्यावेळेसही तीच भीती मनामध्ये बसल्या कारणामुळं लिंगामध्ये म्हणावं अशी ताठरता येत नाही. जरी लिंग ताठ झालं तरीही आपल्या पार्टनरबरोबर व्यवस्थित सेक्स न झाल्यामुळे आपल्या पार्टनरचं समाधान आपल्याकडून न झाल्यामुळं आपणास खूप नैराश्य येतं व त्यातून इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. म्हणजेच सायकोजेनिक जर प्रॉब्लेम असेल, हे आपणास तारुण्यपणातही होऊ शकतं, कोणत्याही वयात होऊ शकतं. तसेच अनेकांना इतर आजारांचा त्रास असतो, त्यांच्या गोळ्या चालू असतात, मानसिक आजाराच्या गोळ्या चालू असतात, यामुळेही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा आपल्याला त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपणास काय आर टी एल प्रॉब्लेम असतील, म्हणजेच आपणास ब्लड फ्लो होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या पेनिसला व्यवस्थित ब्लड फ्लो होत नाही, त्यामुळेही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा म्हणजे ईडीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. काही लोकांना न्यूरोजेनिक प्रॉब्लेम असतात, म्हणजे सेंट्रल नर्व सिस्टीमचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपल्या जर नर्व व्यवस्थित संदेश पोहोचू शकला नाही आपल्या प्रायव्हेट पार्टला म्हणजे लिंगाला, तर त्यामुळेही ईडीचा आपणास प्रॉब्लेम होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपले हार्मोनल इनबॅलन्स बिघडलेला असेल तरीही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम होतो.
म्हणजेच आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे हार्मोन्स असतं सेक्ससाठी त्याला टेस्टोस्टेरॉन असं म्हणतात. याच्या पातळीमध्ये जरी बिघाड झाला तरीही आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम होतो. आपल्या शरीरामध्ये जे इन्सुलिन नावाचं हार्मोन्स असतं, थायरॉईड नावाचं हार्मोन्स असतं, प्रोलॅक्टिन नावाचं हार्मोन्स असतं, कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन्स असतं. याच्यामुळेही जरी याची पातळी कमी जास्त प्रमाणात झाली तरीही याचा संबंध टेस्टोस्टेरॉन नावाच्या हार्मोनशी असतो. त्यामुळेही म्हणजे उदाहरणार्थ दोन व्यक्ती आहेत, एकाची टेस्टोस्टेरॉन लेवल जेवढी पाहिजे तेवढे आहे व इन्सुलिनचं प्रमाण वाढलेलं असेल तरीही प्रॉब्लेम येतो. किंवा एखाद्याची टेस्टोस्टेरॉन लेवल जेवढी पाहिजे तेवढी आहे व इन्सुलिनचं प्रमाण जर कमी असेल तरीही दोन व्यक्तींमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम तयार होऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, मेडिकल भाषेमध्ये जर समजून सांगायचं झालं, Erectile dysfunction हे सायकोजेनिक असू शकतो, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स असू शकतात, आर्टिरियल प्रॉब्लेम असू शकतात, हार्मोनल प्रॉब्लेम्स असतात. जर आपणास शरीर संबंध करताना आपलं लिंग व्यवस्थित टाईट होत नसेल तर आपण व्यवस्थित हुशार डॉक्टरकडे, जे या आजाराचे तज्ज्ञ आहेत, यांच्याकडे उपचार घेणं खूप महत्त्वाचं असतं. अनेक लोक मेडिकलमध्ये जातात किंवा चुकीच्या डॉक्टरकडे जातात, कोणी आयुर्वेदिक औषधे घेतं, कोणी ॲलोपॅथी घेतं, कोणी होमिओपॅथी घेतं, कोणत्याही तपासणी करत नाहीत व न तपासणी करता उच्चित उत्तेजित होण्यासाठी अनेक रुग्ण औषधे घेतात. त्यामुळे फरक पडतो का? तर बिलकुल नाही. काही लोकांना तात्पुरतं उत्तेजना येते, पण केमिकलच्या गोळ्या खाणे किंवा चुकीच्या औषध पद्धतीने उपचार करून घेणे हे चुकीचं आहे. जोपर्यंत आपणास कोणत्या कारणामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास झालेला आहे हे समजत नाही तोपर्यंत आपण उपचार करूनही काही फायदा नाही. त्यामुळे मित्रांनो, कोणत्याही बोगस गोळ्या खाऊ नका. शरीर संबंध करण्यासाठी कोणी काहीतरी औषध सांगत ते घेऊ नका. आपला जर इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल तर आपण माझ्याकडे या, मी आपणास शंभर टक्के खात्री देतो यापासून आपली मुक्तता होईल. मित्रांनो, मी सायन्सला मानणारा माणूस आहे.
माझा छोटासा दवाखाना आहे. मोठा दवाखाना बांधण्यासाठी पेशंट लोकांकडून खूप पैसे घ्यावे लागतात, त्यांना चुकीच्या मार्गाने पैसे कमावे लागतात. त्याशिवाय कोणताही डॉक्टर हे मोठं हॉस्पिटल बांधू शकत नाही आहे. आणि माझं पैशावर काही प्रेम नाही आहे, मला कुठे मोठं हॉस्पिटल बांधायचं नाही आहे. मी एक धार्मिक माणूस आहे, त्यामुळं समाज कल्याण करणं हे माझं काम आहे. तर मित्रांनो, आपणास जर इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल तर आपण सरळ माझ्याकडे या. एखाद्या हॉस्पिटल खूप मोठे आहे म्हणजे तो डॉक्टर खूप तज्ज्ञ आहे व एखाद्याचं हॉस्पिटल किंवा दवाखाना खूप छोटा आहे म्हणजे तो तज्ज्ञ नाही, ह्या गैरसमज दूर करून टाका. प्रामाणिक माणूस आहे, आध्यात्मिक माणूस आहे. जर आपणास आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही प्रॉब्लेम असेल, मी सेक्स समस्यावर तीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून काम करत आहे व मी शोध लावल्याशिवाय तुम्हाला कशामुळे त्रास झाला हे शोधून पाहिल्याशिवाय मी कधीही कोणत्याही पेशंटला उपचार करत नाही. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला असेल पण आपणास फरक पडलेला नसेल तर आता पैसे वाया घालू नका. आपण सरळ माझी भेट घ्या. माझा स्क्रीनवर फोन नंबर असतो, माझ्याशी बोला. आपला कोणताही प्रश्न असो मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. आपण या व उपचार घ्या. मित्रांनो, मी कोणालाही ऑनलाईन औषधे देत नाही, कारण की तुम्हाला कशामुळं इरेक्टाईल डिस्फंक्शनचा म्हणजे ह्या मेडिकलचा प्रॉब्लेम झाला आहे हे पाहिल्याशिवाय मी ट्रीटमेंट देत नाही. आणि आपणही ऑनलाईन कोणते औषध मागून घेऊ नका. जेव्हा आपण एखादं घर पाहतो त्यावेळेस प्रत्यक्ष जाऊन पाहतो, ऑनलाईन घर पाहत बसत नाही. आपण ज्यावेळेस त्याची खरेदी करतो त्यावेळेस सगळे कागदपत्र पाहतो. त्यामुळे जर एखादी गोष्ट आपण पाहून घेतली व अभ्यासपूर्वक घेतली तर आपल्यालाही त्रास होत नाही. जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ते मित्रांनो म्हणजे संभोग. जर जीवनामध्ये सर्व काही आहे पण संभोग याचं सुख नसेल तर जीवनामध्ये काहीच राहत नाही आणि आपल्याला परमेश्वराने दिलेलं वरदान आहे. पण अनेकांना अनेक कारणामुळं इरे इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो व अनेक लोक चुकीच्या पद्धतीने औषधोपचार घेतात.
उत्तेजित होणारी औषधे घेतात, यापासून काही फायदा होणार नाही. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला, उत्तेजनाची औषधे घेतली, आपल्याला अनुभव आला असेल की यापासून कोणताच फायदा होत नाही आणि आपण तरी औषधे किती वेळेस घेणार, कारण सेक्स आपण हजार वेळेस करत असतो, त्यामुळे हजार वेळेस तर आपण गोळ्या औषधं खाऊ शकत नाही. आणि गोळ्या औषधं खाऊन म्हणजे दरवेळेस गोळ्या औषधं खाऊन जर सेक्स करावं लागत असेल तर तुमच्यासारखं दुःखी प्राणी कोणी नाही. त्यामुळे काळजी करू नका, सरळ गाडी स्टार्ट करा, मला कॉल करा, मी आपणास या आजारापासून मुक्त करून टाकेन. तुम्हाला जर याचा त्रास असेल तर तुम्ही उपचार घेणं खूप गरजेचं आहे. Erectile dysfunction ही जी मेडिकल तुम्हाला प्रॉब्लेम झालेला आहे हा आपोआप बरा होत नाही. याच्यामध्ये तुम्ही कोणत्या स्टेजवर आहोत आहात हे आम्ही पाहतो. जितके दिवस तुम्ही वेळ लावणार तितके दिवस तुम्हाला जादा प्रॉब्लेम येणार. आणि शरीरसंबंध करताना अचानक लिंग ताठ न झाल्यामुळे आपण शरीरसंबंध करू शकत नाही. त्यामुळं आपल्या पार्टनरला काय वाटत असेल हे विचार करा. अनेकांचे फिमेल्स पार्टनर हे आपला मेल पार्टनर सेक्स करत नाही म्हणून अक्षरशः इतरांशी संबंध ठेवतात. मग आपल्या पार्टनरने दुसऱ्याबरोबर संबंध ठेवणं हे आपल्यासाठी चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं आपण विचार करू नका, आपण सरळ माझ्या हॉस्पिटलची वाट धरा व इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून कायमस्वरूपी मुक्त होऊन जा. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपणास आवडलेला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व माझा ॲड्रेस आपल्या वहीमध्ये कायमस्वरूपी नोंद करून ठेवा. माझा फोन नंबर, मोबाईल नंबर नोंद करून ठेवा, तो आपल्याला कोणत्या ना कोणत्या कारणाने उपयोगी येईल. रजा घेतो. नमस्कार.